लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा तब्बल 12वा महिना म्हणजे कंप्लीट एक वर्ष असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तर 12वा महिना या प्रकारची जी योजना आहे म्हणजे ही योजना अत्यंत महत्त्वाची आणि लाडक्या बहिणींसाठी अगदी गेम चेंजर ठरलेली योजना आहे. आणि या योजनेचा 12वा हप्ता एकदम जोरासोरामध्ये जे आहे वितरण खरं तर सरकारने करायला पाहिजे. आणि खास करून जर सरकारचं टार्गेट जर असेल की लाडक्या बहिणीची आर्थिक स्थिती आणि लाडक्या बहिणीच्या संदर्भात आरोग्य वगैरे वगैरे ज्या काही त्या लाडक्या बहिणीला ज्या या 1500 रुपयाच्या मोबदल्यात जो फायदा होणार आहे तर तो पोहोचवणं, तर मी म्हणेल की त्याची जी वाट आहे किंवा रस्ता जो आहे तर तो जातो शिक्षणापासून. आणि आता जर आपण पाहिलं सध्या जूनचा महिना चालू आहे आणि जूनचा महिना म्हणजे बच्चे कंपनी जी असती तर त्यांच्या शाळा चालू झालेल्या असतात. काही विद्यार्थ्यांना शाळेच्या संदर्भात शालेय जे काही साहित्य असेल किंवा नोटबुक्स असेल किंवा मग वही किंवा बुक काही पण असू शकतं, तर त्या विद्यार्थ्याला जर योग्य वेळेत त्या आईने जर त्या विद्यार्थ्याला ते बुक किंवा त्या प्रकारची वही किंवा कोणतंही शालेय साहित्य जर दिलं तर त्या विद्यार्थ्याच्या मनावर किंवा त्याच्या तोंडावर दिसणारं जे स्मित हास्य आहे तर त्याच्यापासून जो आईवडिलांना आनंद मिळतो तो खूप छान असतो. तर त्यामुळे सरकारला विनंती आहे की यावेळेचा हप्ता किमान शाळा चालू झालेल्या आहेत तर शाळा चालू झालेल्या आहेत त्यामुळे यावेळेस तरी या हप्त्याचा जरी लवकर पुढाकार घेऊन लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा हप्ता जो आहे हा वितरित करण्यात यावा. आणि लवकर करण्यामागचं कारण मी सांगितलं आहे तुम्हाला की शाळा सुरू होणे हे एकमेव कारण आहे. आणि आपण पाहिलेलं आहे की बच्चे कंपनी ज्यावेळेस शाळेमध्ये जातात म्हणजे लहान लहान मुलं, त्यावेळेस त्यांना जर नोटबुक किंवा त्यांच्या जे लागतं त्यांना शालेय साहित्य जर ते त्यांना वेळेवर मिळालं तर त्यांना प्रचंड आनंद होतो त्याचा. तर तो आनंद या 1500 रुपयामधून ती लाडकी बहीण त्या विद्यार्थ्यासाठी किंवा त्यांच्या जे काही हे आहेत म्हणजे मुलं आहेत तर त्यांच्या मुला किंवा मुलीसाठी जे आहे योग्य ते शालेय साहित्य खरेदी करू शकते, तर त्यासाठी हा हप्ता लवकर द्यायला पाहिजे. जो हप्ता माझ्या मते एक प्रकारचा शिक्षणावर खर्च होणार आहे त्या लाडक्या बहिणीच्या मुलांच्या, तर त्यामुळे सरकारने या बाबीचा म्हणजे एक पॉझिटिव्ह बाबीचा जो आहे विचार करावा ही विनंती आहे. आज जर पाहिलं आपण तर 17 तारीख आहे आणि हा हप्ता कोणत्याही कंडिशनमध्ये पुढच्या महिन्यामध्ये जाऊ नये, हा हप्ता मिळावा तर याच महिन्यामध्ये. त्याचं कारण पण तसं सांगितलेलं आहे मी तुम्हाला. एक शाळा सुरू झाल्या एक 2-3 दिवस मागे पुढे जरी समजा त्यांना शालेय साहित्य जरी विकत घेऊ शकले ते, हालाकी काही शालेय साहित्य फ्री ऑफ कॉस्ट पण मिळतं, परंतु काही असं आहे की ते घेणं लागतं आपल्याला. तर त्या संदर्भात हे 1500 रुपये तिथे माझ्या मते सफिशियंट असू शकतात. हालाकी इथे काही शाळेची फीसच्या संदर्भात मी बोलायला नाही, मी बोलतो आहे की त्या 1500 रुपयामधून जर त्या विद्यार्थ्याला त्या लाडक्या बहिणीच्याद्वारे म्हणजे त्याच्या आईच्याद्वारे जर काही मदत झाली तर खूप छान. बघा 17 तारीख आहे आज आणि आणखी बरेचसे दिवस बाकी आहेत आणि माझ्या मते 26 तारखेपर्यंत वितरण व्हायला पाहिजे.
आणि 26 तारीख म्हणजे एकदा अगदी शेवट झाली ना, तर त्याच्या अगोदर जर वितरण झालं तर ते वेळेवर आहे, अन्यथा एकदम 26 तारखेला जर का वितरण झालं समजा उदाहरणासाठी, तर मग ते खूप म्हणजे हे होईल, ऑड होईल. ऑड म्हणजे मग त्याचे पैसे ते जे काही मिळतील तर ते शालेय साहित्य घेण्यासाठी काही काम आपण येणार नाहीत. हा मुद्दा याच्यामधनं लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळे या पुढच्या काही दिवसामध्ये जर वितरण करता आलं, कोणत्याही तारखेचा एक मुहूर्त न पाहता पटकन जर वितरण करता आलं तर माझ्यामध्ये चांगलं होईल. अशा प्रकारची घटना फेब्रुवारी मार्चमध्ये घडलेली आहे. 8-8 दिवसाच्या गॅपनं वितरण झालेलं आहे. जर कुणाला वाटत असेल की सर आपण लवकरच वितरण मागतो आहोत किंवा लवकरच आपण हप्ता मागतो आहोत, तर लवकर नाही. यापूर्वी पण पाहिलं आपण की फेब्रुवारी आणि मार्चमध्ये 8 दिवसाच्या गॅपनं पण वितरित झालं होतं. आणि यावेळेस तर कारण हे शैक्षणिक जे आहे म्हणजे लहान लहान मुलांचं जे शाळा सुरू झालेलं आहे त्यासाठी आपण बोलतो आहोत. आता बघा काही प्रश्न आहेत. मीना यांनी विचारलेलं आहे, मीनाताईंनी, की DBT म्हणजे काय? तर DBT म्हणजे आधार कार्ड किंवा आधार नंबर बँक खात्याशी जोडणे, त्यालाच आधार मॅपिंग, आधार सीडिंग वेगवेगळे नाव आहेत. कशा प्रकारे चेक करायची, कशा प्रकारे करायची, आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सविस्तर व्हिडिओ आहेत. पुढे बघा, निलेश वाघ यांनी विचारलेला प्रश्न आहे, कधी हप्ता कधी मिळणार आहे हप्ता, मुलांच्या पुस्तकासाठी कामा येणार आहे. तो ऑब्व्हियसली आहे, कारण त्यांनी जे काही प्रश्न मांडलेला आहे तो अगदी बरोबर आहे. त्याचप्रमाणे बघा पूनम तिलक यांनी विचारलेलं आहे की thank you म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, धन्यवाद. बघा पुढे आणखी काही कमेंट्स आहेत बघा की यांनी विचारलेलं बघा, रामदास खंदारे कराळे यांनी विचारलेलं बघा की त्यांनी जे आहे आदितीताई तटकरे यांनाच एक प्रकारचं त्यांनी उद्देशून दिलं, ताई मला मेचा हप्ता आला पण जूनचा हप्ता लवकर पाठवा, खूप गरज आहे मुलांच्या शाळासाठी. आता बघा काही जे काही पालक आहेत किंवा खास करून ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्या त्यांच्यासाठी नाही तर त्यांच्या मुलांसाठी हा हप्ता लवकर त्यांच्या अकाउंटला यावा यासाठी ते वाट पाहत आहेत. पुढे काही आणखी पण काही कमेंट्स आहेत बघा, खूप महत्त्वाच्या कमेंट्स आहेत बघा. इथे विचारलेलं आहे बघा, सुप्रिया मुळे यांनी विचारलेलं आहे की दादा मला अजूनही मे महिन्याचा 11वा हप्त्याचे पैसे आले नाहीत. बघा आले नसतील तर एक लक्षात ठेवा. पुढे काय लिहिले एकदा वाचून घेऊयात. पण तरी दादा तुम्ही खूप जे आहे मदत करता माझ्यासारख्या व इतर बहिणींना सहज समजून सांगता वगैरे वगैरे, खूप आनंद वाटतो आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, हप्ता आला नसेल, 11वा हप्ता यायला पाहिजे होता तुम्हाला, आला नसेल तर DBT check करा आणि जर DBT check केला आहे तर फॉर्मचं स्टेटस चेक करा आणि फॉर्मचं स्टेटस पण ओके आहे, सर्व ओके असेल तर ऑनलाईन पद्धतीने ग्रीव्हियन्स म्हणजे तक्रार करता येते. त्या संदर्भात आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ आहे तर तो पहा आणि त्या पद्धतीने करा. पुढे बघा मंगला जोरे यांनी विचारले की DBT कशी करावी. DBT online पद्धतीने करू शकता किंवा साधा सिंपल बँकेमध्ये जाऊन करू शकता. पण जर असा प्रश्न जर कोणी विचारत असेल तर ऑब्व्हियसली त्यांना DBT म्हणजे काय हे माहिती नाही आणि त्यांचा फॉर्म मंजूर होऊन पण काय फायदा होणार नाही, कारण बऱ्याचशा लाभार्थींचे अजूनही DBT झालेले नाहीत. त्यामुळे DBT करा. DBT म्हणजे आधार कार्ड बँक खात्याला जोडण्याची प्रक्रिया अगोदरच सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे खाली पण आणखी एक कमेंट आहे बघा, अतुल भगत यांनी विचारलेलं आहे की खूप छान माहिती वगैरे वगैरे.
बघा, एक खूप महत्त्वाचा मुद्दा ज्याची माझी पण एक इच्छा आहे की यावेळेसचा हप्त्याचं एक कारण तसंच आहे की लवकर का वितरित करावा, कारण की शाळा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि शालेय साहित्याची अत्यंत गरज असते आणि त्या 1500 रुपयामधून बऱ्याचशा लाडक्या बहिणी त्यांच्या मुलांसाठी जे महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या यावेळेस खरेदी करू शकतात किंवा त्याच्यातून त्या घेऊ शकतात. ऑब्व्हियसली त्याचा एक शैक्षणिक दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर ती चांगलीच बाब आहे. त्यामुळे सरकार पण या गोष्टीचा विचार करणं आणि लवकर आदितीताई तटकरे या देखील या हप्त्याला जे पुढाकार घेऊन हा हप्ता लवकर वितरित करण्याचा प्रयत्न करतील. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारू शकता. धन्यवाद.